आज आपल्या पॅनेलचे उमेदवार या यांची खून छत्री आहे, यांना सर्वप्रथम भरघोस मताने विजयी करावे. आता बोलताना तात्यांनी ओघातून सांगितलं की येणारं राजकारण हा बापूंच्या, माझा हा कोणताही मानस नाही की माझ्या नेतृत्वात लढावं. नक्कीच एक विकासाच्या दृष्टीने आपण एक पाऊल पुढे ठेवू आणि विकासाच्या दृष्टीने आपण काम करू. आज आपलं मी ज्यावेळेस स्वतः गावात आलो, गावात एकच विचार करत होता की आपण कुठेतरी काहीतरी, म्हणजे मी प्रत्येक वेळा सांगतो की ज्या कर्मभूमीनं दिलं त्या जन्मभूमीचं पांग फेडलं पाहिजे. या हेतूने आपण सर्वांनी काम केलं ना तर गावाचे नाव लौकिक ह्या संपूर्ण महाराष्ट्रात राहील. नक्कीच आत्ताचे इलेक्शन ह्या संदर्भातील वेगळे आहेत. हे सोसायटीचे एक लिमिटेड मतदान असतं. आता मतदानाचा भाग जो आहे, आज आपले महायुतीचे सर्वश्रेष्ठ नेते श्री विष्णुपंत कणसे यांनी पाठीमागील दहा वर्षात एक संस्था चांगल्या पद्धतीने चालवले. बरेच आरोप प्रत्यारोप होत राहतात. जेव्हा माणूस चांगलं काम करतो तेव्हा आरोप प्रत्यारोप होत राहतात. तर नक्कीच येणाऱ्या काळात संस्था अजून नावलौकिक करेल आणि भविष्यात आमची तात्यांची पाठीमागेही चर्चा झाली की आपण संस्थेच्या माध्यमातून जशी संस्था आपले काम करते तर आपण लोकांना जे सभासद आहेत त्यांना लोकांना रोजगारासाठी आता नवीन नवीन संकल्पना उभ्या राहिल्या, जसे मॉल सिस्टीम असेल की काहीतरी एक स्वतःहून संस्थेमार्फत त्यांना आर्थिक पुरवठा केला जाईल आणि त्यामार्फत ते त्याचं बाजारात विक्री केली जाईल. असे बऱ्याच संकल्पना आहेत, ते आपण एकत्र बसू, सगळ्यांच्या विचाराने आपण ते काम करू. आज आपल्या गावातील विकासाचं बघितलं तर आत्ताशी आपण दहा टक्के ते पंधरा टक्के काम झालेले आहेत, अजून सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कामं बाकी आहेत. हे काम कोणी एकटा सुरेश भोसले करू शकत नाही, नाही बाकी एक त्यासाठी युनिटी ही एकत्र करणं हे आपल्याला सगळ्यांना महत्वाचं आहे. आणि आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो. बाळसिद्धनाथाच्या कृपेने आपले उमेदवार हे यांना छत्री हे चिन्ह, बाळसिद्धनाथाची छत्री या चिन्ह सर्वांनी भरघोस मताने विजय करा, पुन्हा एकदा सांगतो. तसेच आत्ताच्या काळात इलेक्शन आल्यानंतर थोडंसं गोरगरीब लोकांना कुणाला दम देणे, कुणाला हे करतो कुणाला ते करतो, तर कसं असतं म्हणजे राजकारण हे चार आठ दिवसाचं असतं. आज राजकारण संपेल, उद्या एकमेकाच्या बरोबर आपण फिरायचं असतं. राजकारणात कुणीही कुठल्या गोष्टीला आता पहिल्यासारखी लोक राहिली नाहीत की लोकांना दम देऊन लोकांची मतं घेऊ शकतो. आपणही सुद्धा आपण सुद्धा मत मागताना लोकांना एक प्रेमाने आपुलकीने मतदान मागितलं पाहिजे, कारण ते ते मतदान मागितल्यानंतर त्या मताची एक आपल्या विषयी आपुलकी असते त्यांच्या त्यांच्या मनात. तर नक्कीच आपण येऊ आणि येणाऱ्या काळात कुठेही कुणाला काही प्रसंग आला तर आम्ही सर्वजण त्यासाठी आम्ही खंबीरपणे तुमच्या बरोबर आहोत. आणि कोणताही प्रसंग येऊ, विकासाच्या दृष्टीने विकासाच्या दृष्टीने कोणतेही काम असेल तर नक्कीच आपले एक सगळ्यांची युती झालेली आहे की ते एकत्र मिळून काम करण्याची. आता बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आता कसं एवढे लोक बसलेत, बाकी.
या ठिकाणी आज आपण आपल्या पिंपरी विकास सेवा सोसायटीच्या शुभारंभ शुभारंभ जे आपले मतदार आहेत तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे. चिन्हावरच मतदान करायचे आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी तेरा जर शिक्के उठवले तर आपली मतपत्रिका बाद बाद होईल. बारा उठले तरी बाद होणार नाही, दहा उठले तरी बाद होणार नाही, परंतु तेरावा उठला की तुमची मतपत्रिका बाद होईल. म्हणजे या आठ शिक्के मारायचे. महिलाचे जे राखीव आहेत ना त्या ठिकाणी दोन शिक्के, आठ आणि दोन दहा झाले, ओबीसीला एक आणि मागासवर्गीय असे बारा. बरोबर. हा, चार मतपत्रिकेवर म्हणजे एका मतपत्रिकेवर आठ, एकावर दोन, दोन वर एक एक, हा टोटली बारा असे म्हणजे नाही. इथपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे आणि सर्वांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे. सर्वांनी सर्व पॅनलसाठी मतदान मागायचं आहे, वैयक्तिक कुणी मतदान मागायचं नाही. तर एवढं बोलून मी थांबतो.
मी पॅनल प्रमुख मला माझी तुम्ही नियुक्ती केली त्याबद्दल सर्वांचं मी सर्व कार्यकर्त्यांचा धन्यवाद मानतो. मला आज संस्थेच्या विषयी जास्त काय बोलायचं आहे, भरपूर बोलायचं आहे, त्याच्या विकासासंदर्भात बोलायचं आहे. पण काल परवापासून जे आपल्या पिंपरी गावामध्ये सभासदांच्या मध्ये जो प्रचार चालू झालेला आहे, निव्वळ त्या प्रचारासंदर्भात माझ्याविषयी प्रचार, वैयक्तिक माझ्याविषयी जो प्रचार चालू केलेला आहे सर्वांनी की विष्णू कणसेनं भ्रष्टाचार संस्थेमध्ये केलेला आहे, सचिवाने केलेला आहे, हे अनेक अनेक त्यात आहेत. त्या कंगोरी दोन चार मुद्द्याला फक्त मी स्पर्श करणार आहे. माझं स्पष्ट मत असं आहे की ज्यांनी काचेच्या घरात राहते ती स्वतः, त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड कधी फेकू नये, नाहीतर त्या घराला तडा जायला वेळ लागणार नाही. मी अजून संयम पाळलेला आहे. मला इथं आल्यानंतर सर्वांनी सांगितलंय की पंत जास्त काय बोलू नका, वातावरण तापून देऊ नका. पण जे मुद्दे माझ्याविषयी आहेत आत्ता जे स्वतः की विष्णू कणसेंचा मुलगा तो नोकरी लावायचा आहे, पाठीमागं बैठका झाल्या, त्या बैठकीसाठी ह्यानं काय केलं, काय ठरवलं, मंदिरासाठी देणगी घ्यायची होती ती का घेतली नाही, अनेक कारण आहेत. आणि त्यामध्ये वैयक्तिक सुद्धा आमच्या बुडका असेल, भावकी असेल, ह्यामध्ये सुद्धा तुम्ही घुसायला लागलेला आहे, घर फोडायला लागलाय प्रत्येकाची. आज उमेदवारांच्या घरातली लोक सुद्धा त्यांचा सक्का भाऊ, उमेदवार जो आहे त्याचा सक्का भावाचं सुद्धा तुम्ही त्या पॉम्पलेटवर नावं टाकताय. ह्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त या ह्यांना फक्त विष्णू कणसेंचा विरोध आहे. आणि जे मूळ विरोधक आहेत, जे पॅनल ज्यांनी पूर्ण केलेलं आहे त्यांच्यातली पण संचालक मंडळामध्ये पाठीमागच्या वेळी चार संचालक होते, त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. आणि भ्रष्टाचार जर काढायचा असेल तर एक तज्ञ आहेत दुसऱ्या पॅनलमध्ये, ते तज्ज्ञ त्यांची नोकरी पण त्यामध्ये त्याच खात्यात झालेली आहे. माझं स्पष्ट मत असं आहे की पाठीमागं ज्यावेळेस मी स्वतःहून मागणी केली, आपल्याबरोबर तुम्ही सगळे होता, संचालक मंडळातले सगळे संचालक होते, त्यावेळेस मी स्वतःहून मागणी अर्ज करून केली की चार ते पाच वर्षाचं ऑडिट लावावं. तर त्यावेळेस मला वाटतं काहीतरी दोन वर्षाचंच, फक्त तीन वर्षाचं ऑडिट झालेलं आहे. तर माझं स्पष्ट मत आहे की जर माझ्यावर आता हे आरोप तुम्ही करत असाल, मी तिथं काय संचालक नाही, मी फक्त पॅनल प्रमुख म्हणून काम पाहतोय, पण माझं स्पष्ट मत आहे की त्या संचालक मंडळातले अजून तुमच्याबरोबर संचालक मंडळ आहेत, त्यांच्यामार्फत तुम्ही अर्ज द्यावा आणि पाठीमागची दहा वर्षे ह्या दहा वर्षाच्या मधलं सगळं ऑडिट करून घ्यावं. हे जाहीर आव्हान मी सगळ्यांना देत आहे त्याला की बाबा पिंपरीच्या आता संस्थेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, हे सर्व त्यांनी सांगितलेलं आहे की भ्रष्टाचार कसा झालाय, काय झालंय हे सांगाय त्यांनी चालू केलेलं आहे. पण त्यांनी जेवढं ते उकरून काढणार आहेत पुढचे, त्याच्या पुढचं मी उकरून काढणार आहे, त्यांनी उकरून काढू द्या. मी एकच तुम्हाला सगळ्यांना सांगतो की सभासदांना मी कालही परवाच्या मीटिंगमध्ये आपलं ज्या मीटिंग झाली त्यामध्ये मी सगळ्यांना सांगितलंय की सहकार आहे, सहकारामध्ये प्रत्येकजण क्लिअर असतो असं नाही. कुठंतरी सहकारामध्ये एखाद्याचं काम करत असताना कुठंतरी ऍडजस्टमेंट करावी लागते आणि ती ऍडजस्टमेंट कोणती, तर इथं दोन सचिव आहेत आपल्यापाशी बसलेले, त्या सचिवांना पण माहीत आहे की ऍडजस्टमेंट कुठली करते. आता ह्याच्या पाठीमागचा काळ वेगळा होता. सभासद हा संस्थेमध्ये पैसे घेऊन यायचा, सचिवाच्या हातात पैसे द्यायचा आणि त्यांनी पैसे बँकेमध्ये जाऊन भरायचे. त्यावेळेस तो सचिव मध्ये आधी काय करत असेल काय नसेल याच्याविषयी मी खोलात जाणार नाही. पण आता नवीन आता नियम जे काय निघाले त्याप्रमाणे कुठल्याही संस्थेच्या सचिवानं संस्थेमध्ये पैसे स्वीकारायचे नाहीत. जे काय असेल ते सभासदाच्या खात्यामध्ये बँकेमध्ये ते स्वतः सभासदांनी जाऊन भरायचे. असं असताना आज उघड उघड सांगायला लागलाय तुम्ही की भ्रष्टाचार होतोय. तुम्ही माझं स्पष्ट मत आहे पुढील पार्टी दोघा दोन्ही पॅनलला की तुम्ही संस्थेची ऑडिट तपासणी मागणी करा, शासकीय ऑडिट मागा तुम्ही, आणि त्याची फी भरायला संस्था तयार आहे. फी अगदी हा? नाही, तुम्ही स्वतः मागणी करा, त्याचे पैसे भरा आणि आम्ही सगळी कागदपत्र द्यायला तयार आहे. हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा आहे तो आता मी इथं काढायला.